नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक महत्त्वाची आणि उपयुक्त माहिती आणि ती म्हणजे द्विलक्षी व्यवसाय अभ्यासक्रमाबाबत. तर जुने द्विलक्षी व्यवसाय अभ्यासक्रम हे महाराष्ट्र शासनानं दोन हजार सत्तावीस पर्यंत चालूच ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि या संबंधात GR काय आहे तो आज आपण अभ्यासूया. हा निर्णय विद्यार्थ्यांसाठी, शिक्षकांसाठी आणि महाविद्यालयासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आता पाहूया तीस मे दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय. राज्यात सद्यस्थितीत सुरू असलेले अधिक दोन स्तरावरील द्विलक्षी व्यवसाय अभ्यासक्रम राबवणाऱ्या संस्था महाविद्यालयांना NSQF रूपांतरित नवीन व्यवसाय अभ्यासक्रम राबवण्यास मुदतवाढ देण्याबाबत असा हा शासन निर्णय आहे. तर तीस मे दोन हजार पंचवीसचा कोठारी आयोगाच्या शिफारसीनुसार युवकांना अधिकाधिक व्यवसायाचे प्रशिक्षण देण्याच्या दृष्टीने आणि रोजगार स्वरोजगार निर्माण करण्यासाठी महाराष्ट्र शासनानं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी पासून हे द्विलक्षी अभ्यासक्रम सुरू केले. सद्यस्थितीमध्ये तांत्रिक, वाणिज्य, कृषी, मत्स्य गटातील एकूण सोळा द्विलक्षी व्यवसाय अभ्यासक्रम राबवण्यात येतात. आता दोन हजार तेवीस मध्ये तांत्रिक, वाणिज्य गट आणि कृषी गट यातील एकूण तेरा अभ्यासक्रमाचे रूपांतरण NSQF सुसंगत अभ्यासक्रमामध्ये करण्यात आले आणि हे अभ्यासक्रम शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून राबवण्यासाठी मान्यता देण्यात आलेली होती. मात्र दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये अभ्यास सुरू करण्यासाठी दिलेल्या मान्यतेला स्थगिती देण्यात आली होती आणि ही स्थगिती आहे त्यास मुदतवाढ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता शासन असा निर्णय देत आहे की राज्यात सध्या सुरू असलेले अधिक दोन स्तरावरील द्विलक्षी व्यवसाय अभ्यासक्रम राबवणाऱ्या संस्था महाविद्यालयांना NSQF रूपांतरित नवीन व्यवसाय अभ्यासक्रम राबवण्यासाठी शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस पर्यंत देण्यात आलेली स्थगितीस शैक्षणिक वर्ष पंचवीस सव्वीस आणि सव्वीस सत्तावीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. म्हणजे अजून दोन वर्षापर्यंत हे अभ्यासक्रम पूर्वीचे जे अभ्यासक्रम आहेत ते आहेत असे चालू राहणार आहे. सद्यस्थितीत सुरू असलेले द्विलक्षी व्यवसाय अभ्यासक्रम राबवणाऱ्या संस्था महाविद्यालयांना संदर्भ पत्र क्रमांक एकच्या शासन निर्णयामध्ये नमूद केलेले NSQF रूपांतरित नवीन अभ्यासक्रम शैक्षणिक वर्ष दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस पासून सुरू करावे. आता संदर्भ क्रमांक एकच्या शासन निर्णयामध्ये ज्या काय तरतुदी सांगितल्या होत्या त्या तरतुदी शैक्षणिक वर्ष दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस पासून लागू राहतील. द्विलक्षी व्यवसाय अभ्यासक्रम राबवणाऱ्या ज्या संस्थांनी किंवा महाविद्यालयांनी नवीन किंवा अधिकच्या तुकड्यांना कायमस्वरूपी विनानुदानित तत्वावर व्यवसाय अभ्यासक्रम सुरू करण्यासाठी ऑनलाईन प्रणालीद्वारे अर्ज केलेले आहेत त्यांना मान्यता देण्याबाबतची कार्यवाही स्वतंत्ररित्या करण्यात येत आहे आणि त्या अनुषंगाने त्यासंबंधीचे मान्यता आदेश निर्गमित झाल्यानंतर संदर्भ क्रमांक एक व दोन च्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार NSQF रूपांतरित नवीन अभ्यासक्रम शैक्षणिक वर्ष पंचवीस सव्वीस पासून त्यांना राबवता येतील. तर मित्रांनो, थोडक्यात सांगायचे झाले तर सध्या चालू असलेले जुने बायफोकल अभ्यासक्रम अजून दोन वर्ष म्हणजे शैक्षणिक वर्ष पंचवीस सव्वीस आणि सव्वीस सत्तावीस मध्ये सुरू ठेवता येणार आहेत. यामध्ये कोणताही बदल होणार नाही. मात्र दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस पासून फक्त N S Q F सुसंगत अभ्यासक्रमच सुरू करावे लागतील. तसेच आणखी एक बाब नव्यानं लक्षात ठेवावी लागणार आहे ती की जर अभ्यासक्रम नवीन सुरू केलेला असेल आता तर ते N S Q F अभ्यासक्रम मात्र पंचवीस सव्वीस पासून सुरू करण्यामध्ये सुरू करण्यासाठी परवानगी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हा GR विद्यार्थ्यांसाठी आणि शिक्षकांसाठी खूप महत्त्वाचा आहे. आपण सध्या बायफोकल अभ्यासक्रमात प्रवेश घेत असाल तर ही माहिती आपणास निश्चितच उपयुक्त ठरेल. तसेच ही माहिती बायफोकल अभ्यासक्रमात प्रवेश घेणाऱ्या आपल्या इतर मित्रांपर्यंत जरूर पोहोचवा. या विषयावर तुम्हाला काही शंका असतील तर कमेंटमध्ये जरूर लिहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओ.